सोलापूर येथील चाटीगल्लीमधील धूत सारीज या कपड्यांच्या दुकानामध्ये धूत परिवाराच्या उपस्थितीत लक्ष्मीपूजन संपन्न झाले. व्यापारामध्ये धन दौलत वाढावी, वृद्धी व्हावी, कामना पूर्ण व्हाव्यात म्हणून सर्व स्तरामधून लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मी जर प्रसन्न झाली तर त्या कुटुंबाला काहीही कमी पडत नाही, म्हणून हा लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम केला जातो, असे मत पुरुषोत्तम धूत यांनी व्यक्त केले. यावेळी नंदकिशोर रामकिशन धूत साडीज या दुकानामध्ये नंदकिशोर धूत यांच्या हस्ते लक्ष्मीपूजन करण्यात आले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी, उद्योजक इंदरमल जैन, डॉक्टर नवनीत तोष्णीवाल, गोपाल दायमा, घोष दायमा, धूत परिवारातील पुरुषोत्तम धूत, राजगोपाल धूत, चंदन धूत, संपत धूत, पवन धूत, सूरज धूत व धूत परिवारातील सर्व सदस्य व कर्मचारी उपस्थित होते.
धूत साडी, नंदकिशोर रामकिशन धूत, एलग्रीस प्रायव्हेट लिमिटेड, पुरुषोत्तम धूत, नंदकिशोर धूत, राजगोपाल धूत. आज सकाळी आम्ही गादी पूजा केलो रीतिरिवाज म्हणजे रूढीप्रमाणे. आता सगळे आम्ही लक्ष्मीपूजन ते केलो. सगळे आमचे मित्रपरिवार, सगळे ग्राहक, राजकीय लोक सगळेजण आले होते. पूजा खूप आनंदानं छान छान झाली. सर्वांना आम्ही दिवाळीची लाख लाख शुभेच्छा देतो आमचे ग्राहकांना, लाखो लोकांना धूत परिवारातर्फे. जय हिंद, जय महाराष्ट्र.